गणेशोत्सव सुरू आहे. गणेशोत्सव जितक्या थाटामाटात आणि उत्साहात सुरू आहे, दुसरीकडे गणेशोत्सवाला कुठेतरी गालबोट लागतंय की काय सोशल मीडियाच्या माध्यमातून, अशी सुद्धा परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण रील स्टार असलेल्या अथर्व सुदामे याने एक व्हिडिओ पोस्ट केला, हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला, मात्र अर्थातच त्याच्यावरती त्याला इतकं ट्रोलिंग करण्यात आलं की त्यामुळे त्याला तो व्हिडिओ डिलीट करावा लागला, माफी मागावी लागली. त्यानंतर सुद्धा हे सगळं प्रकरण थांबलं नाही. मात्र त्यानंतर रील स्टार असलेला अथर्व सुदामेचा जवळचा मित्र असलेला डॅनी पंडित याने सुद्धा एक व्हिडिओ टाकला. त्या व्हिडिओवरती सुद्धा कुठेतरी ट्रोल करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र डॅनीने हा व्हिडिओ हटवलेला नाहीये. याच सगळ्यावरती खरं तर बोलण्यासाठी माझ्याबरोबर पैगंबर शेख आहेत. काय सांगाल एकंदरीतच हा व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ आणि त्याच्यावरची तुमची भूमिका काय? जाणून बुजून हिंदू मुस्लिम ऐक्याच्या गोष्टी केल्या तर खटकतंय लोकांना किंवा जाणून बुजून ट्रोलिंग केलं जातं असं वाटतंय का?
काही दिवसांनी तुम्हाला पण अशी मुलाखत घेऊ दिली जाणार नाही, याचा थोडासा विचार माध्यमांनी देखील करणं खरं तर गरजेचं आहे. कारण की हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जो आहे तो स्पष्टपणे हल्ला आहे. आपण हिंदू मुस्लिम हा टॉपिक थोड्या वेळ बाजूला ठेवू, मात्र आपल्या देशामध्ये 18 पगड जातीचे सर्व धर्मीय लोक राहतात, ठीक आहे, फक्त काही हिंदू मुस्लिम राहतात अशातला काही भाग नाही आहे. आता वेगवेगळ्या सणांच्या माध्यमातून आपण या समाजाची एकता, सांस्कृतिक एकता वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आता आपल्या तिथे अजमेरची दर्गा आहे, आपल्या पुण्यामध्ये खेडशिवापूरची दर्गा आहे, या ठिकाणी कित्येक हिंदू विक्रेते जे आहेत ते त्या ठिकाणी थांबतात, विकतात त्यांचं जे काही दर्गाला लागणारी चादर वगैरे असेल, मिठाई वगैरे असेल, आणि कित्येक हिंदू जे आहेत ते त्या ठिकाणी घेतात. जर नसते घेत तर त्यांची दुकानं त्या ठिकाणी असती का, हा देखील प्रश्न आहे. मग आता गणपती आलेला आहे, गणपतीमध्येही काही म्हणा किंवा चांगल्या संख्येने जे आहे ते मुस्लिम समाजाचे लोक ते मूर्तिकार आहेत, मूर्त्या बनवतात, मूर्त्यांना रंग देतात, अगदी त्याचा जो साचा आहे का ते देखील बनवण्यामध्ये मुस्लिम समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये सामील असतो. तर ते मुस्लिमाकडून खरेदी वगैरे करताना दाखवलं तर प्रॉब्लेम झाला काय? ॲक्च्युली मला असं वाटतं की या ठिकाणी ॲज अ बहुसंख्य समाज म्हणून जर विचार केला तर आपण तेवढी उदारता दाखवली पाहिजे की बुवा आम्ही बहुसंख्य आहोत, ज्याला आमच्या सणांमध्ये व्यवसाय वगैरे करायचा आहे त्यांनी करावा, आणि ते न करता जे आहे ते संकुचित बुद्धीचं कुठेतरी जे आहे ते प्रदर्शन काही लोक दाखवतात आणि त्याच्यामधून ट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. हिंदू मुस्लिम एकता वगैरे आहे का? एकीकडे हेच लोक म्हणतात की मुस्लिम समाज जो आहे, मुस्लिम समाज जो आहे तो हिंदू धर्मीयांच्या सणांचा वगैरे आदर करत नाही, आणि दुसरीकडे आदर करणारे जरी लोक दाखवले तरी देखील यांच्या पोटात दुखतं. मग ह्यांचं नक्की म्हणणं काय आहे हा माझा प्रश्न आहे. अथर्व सुदामेने खरं तर तो जो व्हिडिओ आहे तो डिलीट नव्हता मारायला पाहिजे, मात्र तो कुठल्या कारणाने धमक्या वगैरे म्हणा इतर कुठल्या कारणाने म्हणा तो घाबरला आणि त्याने डिलीट केला. मात्र डॅनी पंडितचं नक्कीच त्या ठिकाणी कौतुक करावं लागेल, त्याने त्याच्याही पेक्षा खरं पाहायला गेलं तर क्वालिटी व्हिडिओ जो आहे तो बनवला. माझ्याही घरातून जे आहे ते साधारण 3 ते 4 मंडळांचा जो आहे तो गणपतीचा प्रसाद जातो, दरवर्षी जातो, कोणी काही बोलत नाही. आणि ही एक काय म्हणतात ग्राउंड लेवलची स्थानिक संस्कृतीचा तो भाग आहे.
आणि प्रत्येक ठिकाणी मुस्लिम जे आहेत तो तो फॉलो करतात. काही ठिकाणी जे आहे मुस्लिम समाजाचे लोक जे आहेत ते उभे असतात गणपतीच्या स्वागताला. उरूस घ्या, आता आपल्या तिथं खंड हे जे आहे जेजुरीचे जे मंदिर आहे त्याचा घोड्याचा जो मान आहे तो खानांकडे आहे, मुस्लिम आहेत. आता तुम्ही तुळजाभवानीचं मंदिर घ्या, त्याचं जे पानाचा मान आहे तो अत्तारांकडे आहे, बांगड्यांचा मान जो आहे तो मनियारांकडे आहे. अशी वेगवेगळ्या ठिकाणी जे आहेत ते लोक आहेत. आता तुम्ही खेडशिवापूरच्या दर्ग्याला जा, त्याचे जे दर्ग्याचा जो मान आहे तो कोंडे देशमुखांकडे आहे. आता काय बंद करायची का ही स्थानिक संस्कृती मग? तर हे जे लोक आहेत, हे जे लोक ह्याच्यावर कमेंट प्रतिक्रिया वगैरे देतात का, यांचा आणि या संस्कृतीचा काहीही खरं तर संबंध नसतो. आणि हे आयसोलेटेड झालेले लोक आहेत, यांचा इतर समाजाशी काही संबंध नाही आहे. आणि ज्यांचा इतर समाजाशी संबंध आहे, ग्रामीण भागामध्ये म्हणा, इतर सगळ्या ठिकाणी वाड्या वस्त्यांमध्ये म्हणा, त्या लोकांना यांचा काहीच फरक पडत नाही. त्यांचे सगळे जे काही सणवार जे आहेत ते एकत्र होऊनच साजरे करतात. मात्र या पद्धतीच्या लोकांनी देखील विचार केला पाहिजे की आपण राष्ट्रीयत्व वगैरे ह्या ज्या काही गप्पा मारतो, आम्ही देशभक्त वगैरे आहोत, जे काही आपण गप्पा मारतो, ही काय देशभक्तीची लक्षणं आहेत का? समाजामध्ये तेढ निर्माण करणं, समाजाला सणांच्या नावावर विभागणं हे काय देशभक्तीचे लक्षण आहेत का? मला असं वाटतं की हे जे प्रतिक्रिया देणारे वगैरे जे लोक आहेत यांनी यांच्या देशभक्तीची व्याख्याचे जे आहे ते आत्मपरीक्षण केलेलं आहे, करायला पाहिजे. आणि ते खरंच देशभक्त आहेत का देशद्रोही आहेत याचा कुठेतरी विचार त्यांनी करायला पाहिजे.
जसं तुम्ही आत्ता काही उदाहरणं दिलीत काही सणांची किंवा काही मंदिरांची, दर्ग्यांची वगैरे, त्याच पद्धतीने लालबागच्या राजाला सुद्धा मुस्लिम बांधवांनी शिवलेला जो काही मलमलचा एक पडदा आहे तो लावण्यात आला. या सगळ्यावरती हे लोक बोलत नाहीत, मात्र अशा पद्धतीने सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स असतात, म्हणजे जे इझिली अवेलेबल आहेत ट्रोलिंगसाठी, त्यांना जाणून बुजून ट्रोलिंग करून कुठेतरी त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो असं वाटतं.
लालबागचा राजा श्रीमंत गणपती आहे ना, तुम्ही कसं बोलणार त्याच्या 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 विरोधामध्ये? आता अथर्व सुदामे हा खरं पाहायला गेलं तर पेठ भागामध्ये, चाळ भागामध्ये राहणारा मुलगा आहे तो खरं तर. ठीक आहे, तो सोशल इन्फ्लुएन्सर आहे, त्याचे रील्स वगैरे MAHARASHTRA भरामध्ये पाहिले जातात. मात्र तो राहतो कुठे? तर अशा कुठल्या तरी माणसाला धरायचं आणि त्याला दाबण्याचा प्रयत्न करायचा. आता हेच विधान जर राज ठाकरेंनी केलं असतं तर ह्यांनी काय केलं असतं? काहीच केलं नसतं. मागच्या वेळेस राज ठाकरे दहीहंडीच्या वेळी काय बोलले? मला दहीहंडीला बोलू नका, चिकन हंडीला बोलू, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. त्यानंतर जे दहन करतात, आपलं जे मयत करतात, त्यावेळेस त्यांनी बोलले की इलेक्ट्रॉनिकची जी आहे ती त्याला प्राधान्य द्या, अशा पद्धतीचे विचार राज ठाकरेंनी मांडले. कोण काय बोललं? काही बोललं नाही. सर्वसामान्य जी माणसं आहेत त्यांना धरायचं आणि त्यांना दाबण्याचा प्रयत्न करायचा. आणि आपण किती ताकदवार आहोत, काहीतरी खूप काहीतरी जिंकलंय सर्वसामान्य माणसाला दाबून, अशा पद्धतीचं काहीतरी आविर्भावात राहायचं. मात्र जे आपण म्हणतो की don't underestimate the power of common man, हे अथर्व सुदामेनंतर देखील बाकीच्या लोकांनी दाखवून दिलं. जेवढा अथर्व सुदामेच्या वॉलवर त्याच्या व्हिडिओला रीच नव्हता, त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी तो व्हिडिओ जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये लाखो करोडो लोकांनी तो व्हिडिओ व्हायरल केला. आणि या MAHARASHTRA ची जी आहे ते शिवफुले शाहू आंबेडकरी संस्कृती आणि MAHARASHTRA धर्म जो आहे तो दाखवून दिला.
त्याचा जो मेसेज होता, अथर्वचा जो मेसेज होता, तो जो त्याला कन्वे करायचा होता तो त्याच्या वॉलवर नाही दिसला, पण इतर सगळ्यांच्या वॉलवरून कन्वे झाला असं.
100%. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, अथर्व सुदामेने फक्त तो व्हिडिओ डिलीट नाही मारणार, माफी मागितलेला व्हिडिओ पण डिलीट मारलाय त्यांनी. त्याची चर्चा कोणी करत नाहीये, तर त्यांनी ती माफी देखील मागे घेतलेली आहे ज्यावेळी त्याला सपोर्ट मिळाला. खरं तर या सगळ्या पार्श्वभूमीवर Atharva Sudame, as per my knowledge, मला जेवढं माहिती आहे की जो ज्या नेत्यांना फॉलो करतो राज ठाकरे, जे राज ठाकरेंनी त्यांना समर्थन देणं खूप जास्त गरजेचं होतं अशा परिस्थितीमध्ये, आणि त्यांनी जर ते समर्थन दिलं असतं तर मला असं वाटतं की खूप चांगलं झालं असतं, कारण त्या व्हिडिओमध्ये काही चुकीचं काहीच नव्हतं. अशाच पद्धतीचा व्हिडिओ जो आहे तो ते रमजानमध्ये देखील होतात, रमजानमध्ये देखील बनवले जातात, वेगवेगळे जे सण आहेत त्या सणांना बनवले जातात. मग प्रॉब्लेम काय आहे? ख्रिसमसला देखील बनवले जातात, होळीला देखील बनवले जातात की मुस्लिम लोकांना कलर वगैरे लावलं वगैरे ह्या सगळ्या पद्धतीचे. मग अशा एकतेचे व्हिडिओ या भारतात बनणार नाही तर कुठे बनणार? मग हा प्रश्न आपल्याला पडायला नको. उलट मी तर म्हणतो की आपण या भारतामध्ये जन्मलो याचा आपल्याला अभिमान बाळगला पाहिजे. कशा पद्धतीने? नुसता अभिमान नाही की मी या मातृभूमीमध्ये जन्मलो, कशाचा अभिमान? आपल्याला या वेगवेगळ्या ज्या संस्कृती आहेत, हे जे वेगवेगळ्या परंपरा आहेत, ह्या वेगवेगळ्या डिशप्रमाणे आपण का घेत नाही? या वेगवेगळ्या डिश तुम्हाला फुकटामध्ये चाखायला मिळतात. खरं तर फुटाफुटावर 10-10 15-15 फुटावर वेगवेगळ्या समाजाचे घरं असतात, त्यांचे वेगवेगळ्यांचे सगळ्यांचे संस्कृती कल्चर वेगवेगळे असतात. ते सगळे कल्चर तुम्हाला आहे त्या ठिकाणी बसून अनुभवायला मिळतात. माझ्या घरापासून साधारण चर्च जे आहे ते 4 किलोमीटरवर आहे, मशीद जी आहे ती 1 किलोमीटरवर आहे, मंदिर जे आहे ते साधारण 50-60 फुटावर किंवा एक 50 मीटरवर मंदिर आहे. आता ह्या सगळ्या ज्या संस्कृत्या आहेत या सगळ्या संस्कृत्या मला अनुभवायला मिळतात. मला विठ्ठल मंदिरातनं आरतीचा देखील जे आहे ते काकडा आरतीचा देखील आवाज येतो, आजांचा देखील मला आवाज येतो, मला चर्च देखील पाहायला मिळतं, मला गुरुद्वार देखील पाहायला मिळतं. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब नाही आहे का? मात्र ही अभिमानाची बाब नाही असं ह्यांचं कुठंतरी म्हणणं आहे. ह्यालाच ते राष्ट्रवाद म्हणतात. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तर तिथे आहे. आणि मग आपण ते प्रतिज्ञा घेतो का, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, या देशातील विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. ही परंपरा, ही प्रतिज्ञा जी आहे, ही प्रतिज्ञा हे शाळेमध्ये म्हणालेत का नाही हा प्रश्न यांना विचारणं खरं तर गरजेचं आहे.
या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की 5 तारखेला जो जुलूस निघणार होता ईदच्या निमित्ताने, तो सुद्धा आम्ही 8 तारखेला काढू असा एक चांगला निर्णय मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आला. आणि या निर्णयाविषयी थोडंसं सांगा, आणि या निर्णयावरती सुद्धा बोलले कुणीच नाहीये किंवा हा जो काही चांगला एक निर्णय घेण्यात आला त्याच्यावरती कुणी बोललं नाही, मात्र व्हिडिओच्या माध्यमातून ट्रोलिंग वगैरे करण्यासाठी हे लोक तयार असतात.
खरं तर त्याच्यावर वेगळा व्हिडिओ किंवा <laughs> वेगळी बाईट तुम्ही घ्यायला पाहिजे नव्हतं, पण ठीक आहे, ह्याच्यामध्ये घेताय तर की जो निर्णय मुस्लिम बांधवांनी घेतला याच्यामध्ये त्यांचा समजूतदारपणा दिसून येतो. आपण असा समजूतदारपणा खरं तर दाखवलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनावर किती ताण द्यायचा हा देखील विचार आपण केला पाहिजे. आज पुण्यासारख्या ठिकाणी साधारण नाही म्हणलं तरी 4,500 ते 5,000 गणेश मंडळ आहेत. आता मी ज्या ठिकाणी वारजेमध्ये राहतो इथे 200पेक्षा जास्त मिरवणुका इथं फक्त वारजेमध्ये निघतात. तर सिटीमध्ये काय परिस्थिती असेल? आता अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी कुठल्या ह्याचं नियोजन करायचं? त्या गणपतीच्या विसर्जनाचं मिरवणुकीचं नियोजन करायचं की तुमच्या 101 ईद ए मिलादच्या मिरवणुका निघतात त्याचं नियोजन करायचं? हा प्रश्न आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणाचे काही वादविवाद काही नाही आहे. मुस्लिम समाजाने जो आहे तो समजूतदारपणा दाखवलेला आहे. आणि समजूतदारपणा का दाखवलेला आहे? कारण आपल्या मिरवणुकाच कमी असतात. 101 मिरवणुका खूप डोक्यावरून पाणी मिरवणुका असतात आणि त्याच्यामध्ये समजूतदारपणा दाखवून त्या 8 तारखेला निघाला तर प्रॉब्लेम काय आहे? 5 तारखेला का 6 तारखेला विसर्जन आहे, अनंत चतुर्दशी जे आहे, तर त्या दिवशी त्यांचं स्वागत करा, त्यांना शुभेच्छा द्या. आणि 8 तारखेला हिंदू बांधवांनी मुस्लिम समाजाला ईद ए मिलाद संदर्भात शुभेच्छा द्या. प्रॉब्लेम काय आहे? आणि या पद्धतीनं वागलं पाहिजे मला असं वाटतं. ह्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन, कमीपणा, जास्तपणा काही गरज घेण्याची गरज नाही. असे जे योग आहेत, एकाच दिवशी काहीतरी सण येतात, असे योग खूप तर खूप 20 वर्षातनं 25 वर्षातनं एकदा येत असतात. बऱ्याचदा आता मागच्या ज्या काही 2-3 वर्षापूर्वीच्या ज्या काही रमजान ईद होता, त्या रमजान ईदला अक्षय तृतीया आणि रमजान ईद जी आहे ती एकच दिवशी येत होती आणि बसवण्णांची जयंती देखील एका दिवशी येत होती. मग ते लोक साजरी करायचे, अक्षय तृतीया देखील साजरी करायचे. रमजान ईद माझ्या घरी लोक आंबे घेऊन यायचे अक्षय तृतीया आहे म्हणून, आम्ही त्यांना शिरखुर्मा द्यायचो. मग प्रॉब्लेम काय झाला? मग या पद्धतीनं मला असं वाटतं वागलं पाहिजे. राहिला प्रश्न ह्या मिरवणुकीचा, तर मिरवणूक पुढे का ढकलली? कारण ते नियोजन होत नाही. त्याच्यामागे दुसरं कोणाला काहीतरी मुस्लिम समाजामध्ये देखील काही जण सांगण्याचा प्रयत्न करतात की दुय्यम दर्जा वगैरे देण्यात आता तसला काही भाग नाही. इथे अजान सुरू झाली की लोक आपली भाषणं बंद करतात. ईदच्या वेळेस मशिदीच्या बाहेर गुलाब पुष्प घेऊन उभे राहतात, तर काय दुय्यम दर्जा म्हणून उभा राहतात का? त्याच्यामध्ये कुठेही कमीपणा वगैरे किंवा काही वेगळा विचार करण्याची, वेगळा विचार कोणी करत नाही. मात्र काही जण जे आहे सिलेक्टेड बोटावर मोजण्या इतके लोक जर प्रवृत्त करत असतील तर मला असं वाटतं ते लोक कुठे ग्राउंडवर नसतात, त्यांना साईडला केलं पाहिजे आणि आपण पुढे निघलं पाहिजे.
नक्कीच भारत हा विविधतेने नटलेला देश आहे आणि ही जी आपली विविधता आहे हीच खरं तर आपला प्लस पॉईंट आहे. त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये आपल्या आपल्यात न भांडता किंवा अशा पद्धतीने जर कुणी काही संदेश देण्याचा प्रयत्न करताय तर या संदेशावरती कुणीही ट्रोलिंग न करता किंवा याला काहीतरी निगेटिव्हली न घेता पॉझिटिव्हली पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि असं केलं तरच आपली ही जी काही संस्कृती आहे, सगळ्याच धर्मांची, सगळ्याच सण उत्सवांची जी काही स्वतःची अशी संस्कृती आहे, ही संस्कृती जोपासली जाईल आणि भारत धर्म जो आहे तो सुद्धा जोपासला जाईल, असा संदेश कुठेतरी पैगंबर शेख हे सुद्धा देताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.